ahmednagar शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा व युवक कार्यकारिणीच्या मुलाखती राज्योपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आल्या.
चे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशान्वये आज ahmednagar दक्षिण वंचित बहुजन आघाडीच्या नवीन कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे युवा आघाडीच्या नवीन कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये ahmednagar शहराचे शहराध्यक्ष हनीफभाई शेख यांच्या या कार्यालयामध्ये मुलाखतीचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या मुलाखतीसाठी ahmednagar जिल्ह्यातून वेगवेगळ्या तालुक्यातून शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, त्याचप्रमाणे श्रीगोंदा, नगर तालुका आणि पारनेर या विभागातनं अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सामाजिक चळवळीमध्ये ज्यांचं योगदान आहे असे अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या जाती समूहाचे, विशेष करून मराठा, चर्मकार, धनगर, वडार, त्याचप्रमाणे आदिवासी, बौद्ध समाजाचे अशा अनेक वेगवेगळ्या समूहाच्या पदाधिकाऱ्यांनी आज मुलाखती दिलेल्या आहेत. आता लवकरच आम्ही ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या त्यांच्यामधले सगळे निकष लावून त्यांची योग्यता, पात्रता, काम करण्याचं त्यांचं संघटन कौशल्य या सगळ्या बाबी बघून आम्ही लवकरात लवकर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत बोलून जिल्हा कार्यकारिणी युवकची आणि फादरवाडीची आम्ही जाहीर करू. आज या मुलाखतीसाठी जिल्ह्याचे प्रभारी डॉक्टर सुरेश शेळके सर, राज्याचे प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, अशा आदिवासींचे नेते अनिल जाधव, असे अनेक पदाधिकारी उपस्थित झाले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये या मुलाखतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. येत्या 8 दिवसामध्ये जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या कार्यकारिण्या जाहीर होतील आणि ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका अत्यंत ताकदीनं, कारण हा जिल्हा साखर सम्राटांचा, प्रस्थापितांचा जिल्हा असल्यामुळं इथं विस्थापितांचं संघटन अगोदरच चांगलं आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ताकदीनं लढू आणि या जिल्ह्यातनं आम्ही निश्चितच निकाल देऊ अशा पद्धतीचा चंग देखील आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी बांधलेला आहे.